लेकराला चोरी घेऊन पळतो होय? कुठे ते चौघ जण पळाले सांग लवकर. चौघ कुठं पळून गेले बाकीचे लवकर सांग.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा बसे. बीड जिल्ह्यात गेल्या अनेक दिवसापासून ड्रोनचं वातावरण तर आहेच, त्यामुळं नागरिकसुद्धा भयभीत आहेत. केज तालुक्यामध्ये मागच्याच आठवड्यामध्ये कानडी या ठिकाणी एक संशयित चोरांची गाडी पकडली, ते बी मध्यरात्री. त्या चोरांना पोलिसांच्या स्वाधीन केलं आणि ती गाडी फोडण्यातही आली होती. तर पुन्हा एकदा आज सकाळी केज याच परिसरामध्ये शाळकरी मुलांना चोरून घेऊन जाताना, पळून घेऊन जाता असताना संशयित एक गाडी आणि एक व्यक्ती पकडलाय नागरिकांनी. तर त्याच दरम्यान जे काही तीन व्यक्ती होते, संशयित होते, ते त्या ठिकाणून पळ काढत पसार झालेत. मात्र ही घटना नेमके काय या अनुषंगाने आता बीड जिल्हा पोलीस दलासह केज पोलीस उपविभागीय अधिकारी आणि केज पोलीस तपास करतायत. नेमकी घटना काय आणि सत्यता काय, ते नेमके कोण होते, कशासाठी शाळकरी मुलांना पळून नेत होते, याचा तपास आता पोलीस करतायत. नेमकी घटना सविस्तर पहा.
लेकराला चोरी घेऊन पळतो होय? कुठे ते चौघ जण पळाले सांग लवकर. चौघ कुठं पळून गेले बाकीचे लवकर सांग.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.